मैत्रिणी, आज छानपैकी बनवायचे आहे ते कोथिंबीरीच्या वड्या. तर हे बघा, स्वच्छ अशी कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे दोन चार पाण्याने, कारण पावसाळा दिवस आहे, कोथिंबीरीमध्ये थोडीशी माती वगैरे लागती, कारण पाऊस पडत राहतो सारखा, म्हणून जास्तच पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. हे बघा, मस्तपैकी कापून घेतलेले आहे. आता मी कोथिंबीरच्या वड्यामध्ये मैत्रीण टाकणार आहे आपली डाळ आहे हरभऱ्याची, तर ती भिजत घातली होती. आता ह्या डाळीचं मी वाटण करणार आहे आणि वाटण करून आपण ही डाळ याच्यामध्ये घालूया. तर हे बघा मैत्रिणी, मी ह्या हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे, चांगली भिजली होती. तर अशी वाटलेली डाळ टाकल्याने एकदम कडक आणि क्रिस्पी आपल्या वड्या होतात. तर चला आता मी काय काय टाकून घेते सामान ते दाखवते मैत्रिणी. तर एक चमचाभर मी ओवा टाकलेला आहे. त्यानंतर टाकते सफेद तीळ. तर हे बघा, एक चमचाभर सफेद तीळ. त्यानंतर थोडीशी एक हळद पावडर टाकून घेऊ मैत्रिणींनो. आणि चवीनुसार आपल्याला लागतंय मीठ, तर अर्धा अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि आपण पीठ पण टाकणार आहे. तर हे आहे मैत्रिणींनो ज्वारीचं पीठ एक वाटीभर. तर बाजरीचं असलं तरी चालेल, परंतु माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही म्हणून मी ज्वारीचं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं क अर्धी वाटी हे आहे डाळीचं पीठ, तर हे टाकून घेते मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचाभर मिरची पावडर टाकायची आहे. तर हे बघा, आणि जे काय आपण वाटण केले डाळीचं ते टाकून घेऊया. आणि मस्तपैकी आता हे सगळं एकजीव एकसारखं मळून घेऊ आणि कोथिंबीरीच्या वड्या बनवू मैत्रिणींनो. तर चला असं मस्तपैकी मी आता वड्या करते. तर बघा, एकदम छानपैकी वड्या होतात मैत्रिणींनो. हरभऱ्याची डाळ तुम्ही नक्कीच टाका वड्यांमध्ये, एक तासभर भिजत घातली तरी छानपैकी डाळ भिजते आणि वाटण करून टाकल्याने ना त्या वड्या एकदम टेस्टी आणि छान लागतात, ते अगदी कडक कुरकुरीत होतात. तर बघा, जसं लागेल तसंच मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण आपली धुतल्यामुळं कोथिंबीर ओलीच आहे मैत्रिणींनो. तर चला आता मस्तपैकी असं मळून घेते मी हे पीठ. तर बघा, छानपैकी पिठाचा उंडा आपला मळून झालेला आहे मैत्रिणींनो. त्यानंतर इकडे मी चाळणी घेतलेली, खाली टोप आहे, टोपात पाणी घेतलंय, चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्या वड्या चिकटू नये म्हणून थोडंसं तेल लावायचं, सगळ्या साईडनी तेल लावलंय. आणि बघा अशी आता वळकुटी करून घ्यायची आपल्या वड्यांची. आणि छानपैकी आता पाणी खाली टोपामध्ये आहे आणि अशा वड्या बनवून घेतल्यावरती ह्या वड्या आता आपण उकडायला ठेवणार आहेत. तर चला आता पटपट होणार आहे ते, जेवढ्या वड्या होतील चार वड्या होतील मैत्रिणी, चार उंडे करून ठेवलेत. तर असं करायचं, पटपट होतात वड्या. काही मुटकी पण बनवतात हाताने, काही अशा वड्या करतात वळकुट्या. मुटकी म्हणल्या मैत्रिणी हे बघा अशा हाताने करावं लागत आहे.
तर पहिले आजी लोक असेच हातानेच अशी मुटकी करायची, असे दाबून दाबून. तर चला आता एवढ्या आपल्या चार वड्या झालेल्या आहे मैत्रिणींनो. असं हाताने दाबून दाबून केलं तरी चालतंय मुटक्यांवानी. तर बघा मस्तपैकी आता चाळणीमध्ये ठेवलेली आहे मी. आता आपल्या उकळ्या ठेवते गॅसवरती पाणी आणि वड्या शिजायला ठेवून देते. तर मैत्रिणी इकडे टोपामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता त्यानंतर हे जे काय आपण चाळणीत वड्या ठेवल्यात त्या वड्या मी मैत्रीण ठेवून घेते आणि त्याच्यावर आता वाफ दाबून ठेवायची आहे. एक झाकण ठेवू, अगदी आपल्या दहा पंधरा मिनिटांमध्ये वड्या तयार होणार आहेत मैत्रिणींनो. तर मैत्रीण आपण झाकण खोलून बघणार आहे. गरम वाफ दिसतीये, आपल्या वड्या छानपैकी शिजल्या असणार आहे. हे बघ मस्तपैकी वाफ पकडले आणि एकदम छानपैकी आपल्या वड्या झालेल्या आहेत मैत्रिणी. हे बघा शिजलेल्या आहेत. तर चला आता थोड्या सुकू देऊ आणि मस्तपैकी तळून घेणार तव्यावरती. छानपैकी आता <clears throat> आपल्या वड्या सुकलेल्या आहे मैत्रिणी. आता मी थोड्याशा सुरीनी कट करून घेते. तर जसे पाहिजे आपल्याला पातळ जाड तशा साईजच्या कट करायच्या आहे. आणि आता तव्यावरती छानपैकी तेल टाकून तळून घेणार आहे. हे बघा एकदम मस्तपैकी आपल्या वड्या झालेल्या आहेत मैत्रिणींनो. तर चला आता थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त काही मी तेलामध्ये तळणार नाही, पूर्ण थोडंसं तेल टाकूनच तळून घेणार आहे. बघू शकता एकदम मस्तपैकी झालेल्या आहे वड्या. इकडं तवाही ठेवलेला आहे मी तापायला गॅसवरती. आपला तवाही आता छानपैकी तापलेला असणार आहे. तर चला एक वगळीभर असं मी तेल टाकून घेते, पसरून घेऊ आपण तव्यावरती. आता ह्या अशा वड्या सोडून घेते तव्यावरती छानपैकी. आता तळून घ्यायच्या अशा थोड्याशा तेलामध्ये. तर छानपैकी आपल्या वड्या इकडे तळलेल्या आहे मैत्रिणी. बघा किती मस्तपैकी कडक कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत ते. कशा वाटल्या कोथिंबीरच्या वड्या सांगा सगळ्यांनी मैत्रिणींनो.